मी आज माहिती देणार आहे बकरा पालनबद्दल. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण मी अशाच पद्धतीने तुम्हाला नवनवीन माहिती देत असतोय. माझ्या फार्मवरती जे पण आजारी मेंढ्या पडतात किंवा शेळ्या आजारी पडतात त्यात मी जो पण औषध उपचार करत असतोय, देशी गावरान या डॉक्टरी उपचार जो पण मेडिकल उपचार करत असतोय त्याबद्दलची माहिती मी या चॅनलवरती सांगत असतो या. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की बकरा पालनबद्दल कसं तुम्ही उत्पन्न जास्त घेऊ शकता आणि कोणता बकरा पालनमध्ये तुम्हाला वापर करायचा जेणेकरून की त्यानं जास्त तुम्हाला फायदा दिला पाहिजे. तर तुम्हाला बकरा निवडताना बाजारातून पूर्णपणे असा काळा बकरा निवडायचा आहे, त्याला जेणेकरून की पांढरा कलर कुठंच नसला पाहिजे, नॉर्मल सहित पांढरा केस नसला पाहिजे, पूर्णपणे काळा बकरा निवडायचा आहे. निवडताना तुम्ही लहान निवडू शकता, जसं की साडेपाच सहा हजार ते सात हजार साडेसात हजार रुपये ह्या रेंजमध्ये निवडू शकता. बाजारातून तुमच्या जवळ जो पण आसपास बाजार असेल त्या बाजारातून तुम्ही खरेदी करू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे त्या बकऱ्याला शिंग पाहिजेत. तुम्ही खरेदी करताना त्या बकऱ्याला शिंग पाहिजेत. आता शिंग का पाहिजेत तर असं आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी बघून घेतल्या पाहिजेत, कारण का आपण कार्यक्रमाला बकरा घेताना त्याला बऱ्याच काही गोष्टी बघून घेत असतो. शिंग पाहिजे ते, त्याला गलोर ना पाहिजे, बरोबर, अशा गोष्टी बघून घेत असतो. तर तशा गोष्टी बघून तुम्ही घेतलं पाहिजे त्याला, जेणेकरून गलोर नाही पाहिजे, शिंग बरोबर पाहिजेत, कुठं पांढरा किंवा तांबडा कलर नाही पाहिजे, पूर्णपणे काळा कलर पाहिजे, तर त्या बकऱ्याला किंमत येते. परत <clears throat> तुम्हाला तसा बकरा निवडून घरी आणून तुम्हाला बारा ते चौदा महिनं त्या बकऱ्याला सांभाळायचा आहे. त्या बारा ते चौदा महिनं सांभाळल्यानंतर तुम्हाला तो तुम्ही तो विकू शकता बाजारात, तुमच्या जवळ आसपास जो पण बाजार असेल त्या बाजारावरती विकू जाऊ शकता. आता तुम्हाला खरेदी करायचं तर सांगितलं मी, पण शिवाय तुम्हाला तो विकायला किती पैसे येऊ शकतात ते तुम्हाला सांगतो, कारण तुम्हाला विश्वास वाटणार नाही. कारण का विषय असा आहे की महाराष्ट्रात कोणच करत नाही, आपल्या इथं कोणीही करत नाही. ए लयत लय एखादं दोन असतील ती एक दोन बकरा असं कदाचित एखाद दोन, नाहीतर कोणी नाही असं बकरा पालन करत. त्या बकऱ्याची किंमत जवळजवळ तरी एक तीस ते पस्तीस हजार रुपये किंमत बारा ते चौदा महिन्यानंतर बाजारात होऊ शकते आणि होती पण. आता मी एक विषय तुम्हाला असं सांगतो की मला पण ही गोष्ट माहीत नव्हती. मी गेल्या महिन्यात एकादशीच्या टायमिंगला मी बाजारामध्ये गेलतो. आमच्या मित्राचाच एक माडग्यामधला बकरा होता, तो बाजारात घेऊन गेलतो. तर आमच्या शेजारीच एक बकरा होता, हा तो काळा कलरचा. मला असं वाटलं की तो चौदा पंधरा हजार रुपयेपर्यंत बकरा जाईल, मस्त तो म्हणजे पंधरा सोळा महिन्याचा बकरा होता, पण मला असं वाटलं की तो चौदा पंधरा हजार रुपयेपर्यंत विक्री होऊ शकतो बकरा. त्या मालकानं पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगत होता, गिऱ्हाईकानं किंमत विचारल्या आणि तो बकरा पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितल्यानंतर सदोतीस हजार दोनशे पन्नास रुपयाला तो बकरा माझ्या डोळ्यासमोर माझ्यासमोर विक्री झाला. त्यानंतर त्यांचा व्यवहार झाल्यानंतर मी विचारलं की असं काय विशेष आहे की त्याला एवढं पैसे भेटतात. तर त्या मालकाने मला असं सांगितलं की त्यांनी दोन पिल्लं घेतलेली होती सोळा महिन्यापूर्वी. एक पिल्लू त्यातलं त्यांचं असं झालं की त्या बकऱ्याच्या धडकनं मरण पावलं. मग त्यांनी असं गावटोळीत वाटेवर कापून ती त्याचं पण पैसे केलं. त्यांनी असं सांगितलं की अठरा हजार रुपये त्या टायमिंगला झालं त्याचं असं वाट्यावर कापून, आणि एक राहिला तो सदतीस हजार रुपयाला बाजारात विकायला आणला आणि विकला पण. आता तुम्हाला त्या मालकानं सांगितलेलं मी सांगणार आहे की त्याचं एवढं पैसे का भेटतात. तर एक असं आहे की आपल्या तांबड्या मातीवरचा महाराष्ट्रातला बकरा एकतर आपल्या इथं जसं की श्वान शर्यत चालती किंवा आपले बैलगाडा शर्यत चालती, जसं की रेड्याची टक्कर चालती, तर तशा पद्धतीने क कर्नाटकात बकरीची टक्कर चालते, म्हणजे एक स्पर्धा चालते. तर त्यासाठी बकरा खरेदी करतात, तो शिंगाचा बकरा काळा, कारण का दिखाव पण असतो आहे आणि शेवटी त्याला किंमत पण भेटते, असा त्याचं एक वैशिष्ट्य आहे. त्यासाठी ती खरेदी करतात. तर त्यांनी असं सांगितलं मला की शिवाय त्या शर्यती या टकरीशिवाय पण त्याचा उपयोग आहे की लोक देवाला कापतात त्याला किंवा सोडतात. बऱ्याच काय गोष्टी असतात लोकांच्या, जसं प्रत्येक देवाचं वेगवेगळं असते. काय लोक देवाला सोडतात, काय लोक देवाला कापतात, बरोबर. तर अशा पद्धतीने त्याचं ही राहतं. तर आपण मी आत्ता आजपर्यंत माझ्या अनुभवानुसार मी लयत लय सहा सात हजार रुपये आठ हजार रुपयेपर्यंत हीच बाजारात विक्री झालेली त्या बकऱ्यांची बघितली बारीक बारीक. पण मी पहिल्यांदा एवढा मोठा बकरा बघितला, म्हणजे एवढा मोठा, मोठ्याचं काय विषय नाही, तेवढा आपल्यात पण होऊ शकतो सहजासहजी म्हणा, पण त्याची एवढी मोठी किंमत भेटते ही मी पहिल्यांदा बघितलं. काय असते, हौसेला मोल नसते. आपल्यात काय असते, आपण कार्यक्रम करायचा म्हणलं तर आपण काय करतो, पाच सात हजार रुपयाची खरेदी करतो बाजा बाजारातून आणि त्यालाच कापत असतो आहे आपण आणि देवदेव करत असतो आहे, बरोबर. अशा गोष्टी आपण करत असतो आहे. पण एखाद्याचं हौसेला मोल नसते, देव पावला तर तो पस्तीस चाळीस हजार रुपयाचा पण खरेदी करतो आणि देवाला कापतो किंवा सोडतो. अशा बरंच हे आहे, म्हणजे हौसेला मोल नाही असं काम आहे. लोक पैशाचं काय नाही, लोकांपाशी बराच पैसा आहे, फक्त आपण कसा पैसा कमवायचा ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. माझं त्यावरच लक्ष असते. मी तुमच्यासाठी पण सांगत असतो आहे नेहमी की पैसा कसा कमवला पाहिजे, जास्त आपल्याला फायदा कुठून भेटतो ह्यावर लक्ष दिलं पाहिजे. अशा गोष्टी मी आपल्या चॅनलवरती नवनवीन मी सांगत असतो आहे, कारण का शेतीपूरक व्यवसाय हा आपण केलाच पाहिजे. आणि ह्याच्यातनं फायदा हा त्यांनी सांगितलं की ती जवळजवळ त्यांचा असा अनुभव होता की ती वीस वर्ष जवळजवळ ती असंच करतात, म्हणजे बकरा पालन. आणि त्यांनी त्यांच्या सांगताना असं तोंडात आलं होतं की ते जवळजवळ वीस वर्षात त्यांनी अशीच दोन तीन दोन तीन बकरीच्या वर बकरा सांभाळत नाहीत म्हणले. ती घरचे आमचे म्हणजे जी लेडीज लोक आहेत ती ती बकरा सांभाळतात, कारण का ती शिक्षक होते स्वतः, ती विकाय आलेले शिक्षक होते. त्यांनी सांगितलं की आमच्या घरच्या लेडीज सांभाळतात त्यांना आणि आम्ही दोन ते तीनच्या वर आम्ही घेतच नाही. प्रत्येक वर्षी दोन तीन विकतो आणि दोन तीन खरेदी करतो आम्ही. असा आमचा म्हणजे रोजचा रुटीनच असा आहे असं त्यांनी मला सांगितलेलं होतं. आणि त्यांनी त्यांना मी असं पण विचारलं की तुम्हाला वीस वर्षात अनुभव की हा कधी कमी न गेला, तर ती म्हणले बारीक बारीक पिल्लं जी आहे ती ती लोकं सात ते आठ हजार रुपये देऊन खरेदी करतात. ह्याची मोठी तब्येत बघून ह्याला सात आठ हजारात किंवा दहा बारा हजार रुपयेत कोणीही मागत पण नाही आणि विचारत पण नाही, कारण का ज्याचं बजेट जास्त आहे तोच बाजारात येऊन त्याला विचारतो, म्हणजे ज्याची ताकद आहे ना तोच. कारण का आज आपल्यापाशी जर टॅक्सी घ्यायची पैसे असतील चार पाच लाख रुपये, तर आपण मर्सिडीज आणि बी एम डब्ल्यू ऑडीची किंवा पंच्याहत्तर ऐंशी लाखाची किंवा कोटीची गाडी घ्यायचा विचार पण करत नसतो आणि त्याची चौकशी पण करत नसतो आहे. तर अशा गोष्टी मार मार्केटमध्ये पण असतात. व्यापारी त्याला विचाराय येतच नाहीत. जर व्यापारी कर्नाटकातले कॉन्टॅक्ट असेल किंवा असतील तर तुम्हाला त्यांचं कॉन्टॅक्ट करत असतात, म्हणजे बोलत असतात त्या व्यवहाराबद्दल. नाहीतर तुम्हाला त्यातला ज्यांना घ्यायचं आहे ना तेच गिऱ्हाईक तुमच्यापाशी येऊन किंमत विचारत असते, जो व्यवहारात कमी जास्त करत असते. आणि शंभर टक्के त्यातून माझं असं मत आहे की तुम्ही जर एक सुरूला जर एक चार पाच जर बकरं सांभाळले तसं बारीक बारीक आणून, अगा तुमचं नुकसान व्हायचा तर विषय नाही. तुम्ही सहा सात हजार रुपयानं खरेदी केलं तरी बाजारात तुम्ही विकायचं म्हणलं तरी कसं पण तुम्हाला त्याचं चौदा पंधरा हजार सोळा हजार रुपये येतात. कारण का ते लय नॉ लय नॉर्मल बारीक पिल्लू असते या, लक्षात आलं का? लय बारीक पिल्लू असते. तुम्ही जी सहा सात हजार रुपयाला पिल्लू आणणार ती काय पिल्लू लय मोठं नसते, पण चारा खाणार असते या, दूध पेतं नसते, चारा खाणार असते, त्यामुळे काय अडचण नसते. ती पिल्लू घरी आणून तुम्ही त्याचा सांभाळ करून मग तुम्ही भलं दोन चार महिन्यांना जरी विकलं तरी माझं असं मत आहे की ती तुम्हाला डबल करून देऊ शकतं. पण माझं मत असं आहे की तुम्ही एक बारा ते चौदा महिनं सांभाळलं पाहिजे. जसं की मी अनुभव सांगितला की ते ज्यांनी ते दोन बकरं खरेदी केलेलं होतं आणि सांभाळलं होतं, ते शिक्षक जे होते मला बाजारात गाठ पडलेले, त्यांनी सांगितलं की जसं की सांभाळ सांभाळ त्यांच्या घरच्या लेडीज सांभाळतात आणि जसं की त्यांचा सोळा महिन्याचा बकरा होता, पण त्यांना त्यांचं असं झालं की एक विकायचा आहे विकायचा आहे म्हणत म्हणत त्यांना विकायला टाईम नव्हता, त्या पाय सोळा महिने गेलं. त्यांचं असं सांगण्यात आलं की दहा महिन्यातच हा बकरा विकाय आला होता, पण आम्हाला विकायला टाईम नव्हता, त्यामुळं एवढा टाईम गेलेला आहे. आणि आता शिवाय त्याचं उत्पन्न भेटलेलं पण आहे. आता मी आणखी फिरशी नवीन खरेदी करणार आहे असं मला सांगून गेले ते.
तर माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की तुमच्या घरी जर तुम्हाला स्वतः सांभाळाय जमत नसेल तर शंभर टक्के आपल्या घरी का होना पण आपल्या ताईला एक एक किंवा दोन असा दिलं पाहिजे. कारण का लोकाच्यात कामाला जाण्यापेक्षा किंवा घरात निवांत बसण्यापेक्षा आपलं स्वतःचं एखादं दोन सांभाळायला काय अडचण नाही. मी म्हणतो तुम्हाला दहा वीस जाऊ द्या द्या सोडून, पण एखादं दोन तरी सांभाळा. काय आपल्याला ती उपयोग पडणार आहे, कारण का आपल्याला ती पैसा कमवून देणार आहे आणि चांगला. आणि तुम्हाला ते एक दोनचं तुम्ही पैसे बघितलं का तुम्हाला सांगावं लागत नाही. मी म्हणतच नाही तुम्हाला दहा करा आणि वीस करा, तुम्ही स्वतःच वैयक्तिक दहा वीस काय तीस कराय बसलाय. लक्षात आलं का? आणि शिवाय तुम्हाला ती असं आहे, अशी जात पण आहे आणि त्याची क्वालिटी पण अशी आहे की ती झिरो मेंटेनन्स आहे. झिरो मेंटेनन्स म्हणजे त्याला मेंटेनन्स काहीच नाही ना, तुमचं इंजेक्शन लागत नाही, गोळी लागत नाही, डॉक्टर लागत नाही, काय नाही. तुम्ही आणलं ना त्याला फक्त हिरवा आणि सुका चारा फक्त चांगल्या पद्धतीने द्या, तुम्हाला ती कुठल्याच प्रकारचं डॉक्टर म्हणजे तुम्हाला बघावंच लागत नाही. लक्षात आलं का? तुम्हाला फक्त आणायचं आहे, चारा घालायचा आहे आणि बारा महिन्यानंतर विकायचं आहे. आता ठराविक ठराविक जे पण त्यांना जे टॉनिक द्यायची किंवा औषध उपचार करायचा, नॉर्मल आजारी पडल्यावर काय करायचं त्याची मी माझ्या माझ्या जी फार्मवरती शेळ्या मेंढ्या आहेत त्या तो आजारी पडत असतात कधी कधी, तर मी त्या त्याबद्दलचा जो पण मी ट्रीटमेंट करतो त्यांना आजारी पडल्यावर ती ट्रीटमेंट मी आपल्या चॅनलवरती स टाकत असतो या. तर त्यातून पण तुम्हाला अनुभव येतो की कोणती गोळी चारायची किंवा काय ट्रीटमेंट करायचं काय नाही. तर असा अनुभव येत राहत असतो राहत असतो या. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा. आणि कमेंट बॉक्समध्ये माझी इंस्टाग्राम I D मी देत आहे, तर त्यावर मला फॉलो करून जर तुम्हाला कोणती नवीन माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट मॅसेज करून मला तुम्ही सांगू शकता. किंवा तुमच्याजवळ काय अनुभव किंवा तुमच्याजवळची काय माहिती असेल तर मला वन टाईम तुम्ही मॅसेज करून एक मला कळवू शकता की अशी अशी माहिती आहे. तर एवढंच आहे, तुम्ही सपोर्ट करा मला. धन्यवाद.